काल पोलीस, नेरूळ पोलीस तुमच्याकडे आले होते, जो पाच सहा तास म- घराच्या बाहेर शिवतीर्थ बाहेर उभे
गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय त्यांच्या बोलणं होता, काय विषय होता
होते. काय वेळ झाला? तुम्ही नोटीस स्वीकारली का नसेल स्वीकारली तर
आणि त्यांचा
पहिली गोष्ट तर मी जेव्हा ते घरी आले ने नेरूळचे पोलीस हे, तेव्हा मी बाहेर होतो.
स्वीकारणार आहात का?
मला फक्त फोन करून सांगितलं, तेव्हा मी बोललो की मी नाही आहे, मी नेरूळला येतो आहे. माझी तेव्हा तारीख ठरली नव्हती, आता ठरली आहे, मी उद्या चाललो आहे. पण मी तेव्हा नव्हतो, नसल्यामुळे मला भेटता नाही आलं. आणि मी नंतर घरी पोचल्यानंतर पण ते मला कळलं की ते घराखाली आहेत, पण मला ते भेटले नाहीत.
तुम्हाला काही संपर्क साधला त्यांनी काय?
नाही, त्याच्यामुळे मी खाली आमचे जे पोलीसवाले जे प्रोटेक्शनसाठी बसतात त्यांना पण मी विचारलं नेरूळमधनं कोण आलं आहे का, त्यांचं पण म्हणणं होतं नाही. तर मला माहीत नाही कुठे बसले, समोरच्या कट्ट्यावर बसले का कुठे बसलेले, पण मला ते काल भेटले नाहीत. त्याच्यामुळे मी उद्या चाललो आहे आणि मी त्यांना बोललेलो की मी नाही आहे, मी घरी नाही आहे, मी नेरूळला येऊन ती नोटीस घेतो.
तर त्यांनी नोटीस पाठवलं का सर?
पण थेट घरावर येणं, तुम्ही सांगून असल्याने देखील थेट घरावर येणं
इतकं
हे बघा, ह्या गोष्टीत मला अनेक पोलिसांचे पण मेसेज आले आहेत की उत्तम झालं आहे म्हणून. मी आता नावं नाही घेऊ शकत, पण ह्या गोष्टीवरनं कळतं की तुम्हाला त्या पोलिसांवर बिचारांवर किती प्रेशर असेल. त्याच्यामुळे ते हे काय स्वतःच्या मर्जीने नाही करत आहेत आणि आपल्याला माहिती आहे प्रेशर कोण पण कोण टाकतंय.
कोण प्रेशर टाकतंय?
उद्या प्रेशर टॅक्टिक आहे
कारण तरुण नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व आहे.
आता पुरावे नसल्यामुळे मी नावं नाही घेऊ शकत, पण तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे.
उद्या किती वाजता महानगरपालिका
उद्या किती वाजता जाणार
उद्या
वर्षा गायकवाड यांनी शरद पवारांची भेट घेतली, पण मनसेसोबत जाणार नाही असं म्हणतायत.
ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून त्यांना त्रास दिला जातोय का, किंवा त्यामुळे ते सगळं केलं जातंय का? दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून?
नाही, ती दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची भीती जी आहे ती त्यांना महानगरपालिकेला दिसेल.
सर, Congress म्हणते की आम्ही मनसेसोबत
नाही नाही पण उद्या किती वाजता जाणार आहात?
उद्या मी उद्या मी एकची वेळ ठरवली आहे, त्याच्यामुळे एकला मी नवी मुंबईला पोहोचेल.
जाणार नाही.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.